देशभरात गणेशोत्सवाचा उत्साह आहे. गणपती उत्सव पाहण्यासाठी ठिकठिकाणी भाविक येत जात असतात. मात्र असं असतानाच गुजरातमधील सुरतच्या लालगेट येथील एका गणेश मंडळाच्या मंडपावर रविवारी सायंकाळी दगडफेकीची घटना घडली.
Snow Music Studio.
या घटनेनंतर सुरतमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. दगडफेकीच्या घटनेनंतर तेथील परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्यामुळे सुरत पोलिसांनी रात्री लाठीचार्ज केला.
Snow Music Studio.
यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली असल्याची माहिती सांगण्यात येत आहे. या प्रकरणात 27 जणांना अटक करण्यात आली आहे. दरम्यान सध्या घटनास्थळी तब्बल 1000 अधिक पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. या संदर्भातील वृत्त India टुडेने दिले.
Snow Music Studio.
दरम्यान दगडफेक करणाऱ्या 27 जणांना पोलिसांनी अटक केल्यानंतर या घटनेची चौकशी सुरू आहे. ज्या लोकांना ताब्यात घेण्यात आलं त्यांच्याकडून या घटनेबाबतची माहिती घेण्यात सुरू असून अचानक दगडफेकीची घटना कशी घडली, नेमकी दगडफेक कोणी केली याची चौकशी पोलिसांकडून करण्यात येत आहे.
Snow Music Studio.
सुरतचे पोलीस आयुक्त अनुपम सिंह गेहलोत यांनी या घटनेबाबत माहिती देताना सांगितलं की या दगडफेकीत आणि गोंधळामध्ये अनेक पोलीस कर्मचारीही जखमी झाले आहेत. गुजरातचे गृहमंत्री हर्ष Sanghvi यांनी एक निवेदन जारी केलं आहे.
Snow Music Studio.
या निवेदनामध्ये गृहमंत्री संघवी यांनी म्हटलं की सुरतमधील सय्यदपुरा भागातील एका गणेश मंडळावर 6 जणांनी दगडफेक केली, त्यामुळे त्या ठिकाणी मोठा गोंधळ उडाला.
Snow Music Studio.
यामध्ये आता 27 जणांना अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. तसेच अशा प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांना सोडलं जाणार नाही, त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं गृहमंत्री हर्ष संघवी यांनी म्हटलं आहे. गृहमंत्री हर्ष संघवी यांनी Social मीडियावर एक पोस्टही केली आहे.
Snow Music Studio.
त्यामध्ये त्यांनी म्हटलं की या दंगलखोरांना सूर्योदयापूर्वी तुरुंगात टाकण्याचं आश्वासन दिलं होतं, ते आम्ही पूर्ण केलं आहे. आता ही संपूर्ण परिसरावर CCTV, video visual आणि ड्रोनद्वारे लक्ष ठेवण्यात येत आहे. तसेच सर्व आरोपींवर कडक कारवाई केली जाईल. दगडफेक करणाऱ्यांची ओळख पटवून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस प्रशासनाला देण्यात आल्या आहेत, असं गृहमंत्री हर्ष संघवी यांनी म्हटलं आहे. दगडफेकीची घटना घडल्यानंतर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी जमावावर लाठीचार्ज करत अश्रुधुराच्या नळकांड्याही फोडल्या.
Snow Music Studio.
त्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. सध्या घटना घडली त्या ठिकाणीच्या परिसरात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय.